मार्कस ऑरेलियस पासून सहा गोष्टी शिकू शकता. नंबर एक, अनावश्यक गोष्टी बाजूला करा. आपल्या आयुष्यात कित्येक गोष्टींचा साठा आपण करायला लागतो. त्यापैकी बऱ्याचशा गोष्टी उपयोगी असतात आणि बऱ्याचशा गोष्टींचा आपल्या आयुष्यात काहीच काम नसतं. उगाच साठा करून ठेवत असतो, अगदी वस्तूंचा आणि या लोकांचा आणि जिम्मेदाऱ्यांचा देखील. यापैकी ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्यांनाच ठेवा आणि बाकीच्या गोष्टी बाजूला करा. नंबर दोन, कारणे देणे थांबवा. आपल्याला कित्येक प्रकारचे प्रॉब्लेम्स आपल्या आयुष्यात आहेत, पण त्यावर कारणे देणं की माझ्याकडून हे होतच नाही, माझं अंगच दुखतंय वगैरे वगैरे, अशा प्रकारची कारणे जेव्हा आपण द्यायला लागतो तेव्हा आपल्या नकळत आपण त्यातून पळवाट शोधायला लागतो. हे करू नका, कारणे देणे थांबवा. नंबर तीन, अपयशाला आलिंगन द्या. जेव्हा कोणत्याही गोष्टीत तुमची हार झालेली असेल, यश अपयश हे बहुतांश वेळेला नशिबावर अवलंबून असणारी गोष्ट असते. जेव्हा कधी एखाद्या गोष्टीत तुमची हार होईल, तुमच्या मनाविरुद्ध घडेल, तेव्हा नशिबाला हेच हवं आहे, देवाची हीच इच्छा आहे, हे जाणून घेऊन ते ॲक्सेप्ट करायचं शिका. नंबर चार, रागाची जागा सहानुभूतीला द्या. एखादा व्यक्ती तुमच्याशी वाईट वागतोय, परिस्थितीमध्ये तुमच्या मनाविरुद्धच सगळं घडतंय, तुम्हाला खूप राग येतोय, तेव्हा जाणून घ्या की हा जो व्यक्ती वागत आहे त्याच्या मागची त्याची काही भूमिका असते, त्याची काही मजबुरी असते, तो त्याच्या भावनांचा गुलाम झालेला असतो, त्याला आपल्यासारखे इमोशन्स नियंत्रणात ठेवणं अशक्य असतं आणि परिस्थिती ही अशीच असणार आहे. त्यामुळे या रागाच्या भावनेपेक्षा या गोष्टींविषयी सहानुभूती जर आपण निर्माण केली तर नक्कीच फायदा होईल. नंबर पाच, नेहमी योग्य तीच गोष्ट करा. कित्येक प्रसंगात आपल्याला आपण जर वाईट जरी वागलो तरी चालून जाणार असतं, पण तिथेच एक योग्य काय ती गोष्ट करणं हे आपलं कर्तव्य असतं आणि याचे फळं आपल्याला भविष्यात कधी ना कधी मिळत असतात. आणि या निसर्गाचा नियमच असतो की जर आपण चांगलं वागत असू, जरी तिथे कोणी पाहणारं जरी नसेल तरी आपण जर चांगलं वागत असलो तर त्याचे फळं आपल्याला चांगले नेहमी मिळत असतात आणि हेच एका चांगल्या व्यक्तीचं लक्षण असतं. आणि सहावा, तक्रार नको. कोणत्याही गोष्टीविषयी जेव्हा आपण तक्रार करतो ती आणखी वाईटाकडे जात असते. तक्रार करून कोणत्याच गोष्टीमधून आपल्याला मार्ग मिळणार नाही. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही स्वतःला एखाद्या गोष्टीविषयी तक्रार करताना पाहाल तेव्हा तिथेच थांबा आणि ॲक्च्युअल तुम्ही तुमच्याकडून काय होऊ शकतं याविषयी मार्ग शोधण्याचा प्रयत्न करा.